इचलकरंजीमध्ये बँक मॅनेजरचा डोक्यात दगड घालून निर्घुण खून इचलकरंजी परिसरात खळबळ इचलकरंजी शहरातील कबनूर रोडवरील पेट्रोल पंपासमोर मध्यरात्रीच्या सुमारास एका युवकाचा डोक्यात दगड आणि सिमेंट टाईप घालून निर्घुण खून करण्यात आला अभिनंदन जयपाल कोल्हापुरे वयवर्ष चव्वेचाळीस राहणार इंदिरानगर कबनूर असे मृताचे नाव असून तो खाजगी बँकेत व्यवस्थापक म्हणून कार्यरत होता या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे प्राथमिक माहितीनुसार सोमवारी तारीख रात्री अभिनंदन कोल्हापुरे हे कोल्हापूर रोडवरील एका बार पिनास गेले होते तेथे वेटरशी किरकोळ वाद झाल्यानंतर ते बाहेर पडले त्यानंतर थोड्याच वेळात पेट्रोल पंपासमोर त्यांच्यावर अज्ञात व्यक्तींनी हल्ला करून डोक्यात दगड आणि सिमेंट पाईपने हल्ला केला आणि डोक्यात घालून ठार केले पहाटे रात्री दोनचा सुमारास ही घटना उघडकीस आली घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला खुनाचे नेमके कारण अद्याप समजू शकले नसून पोलिसांनी संशयितांचा शोध सुरू केला आहे घटनास्थळी रक्ताचे डाग दगड आणि बियरच्या बाटल्या आढळून आल्या असून हा खून बारमधील वादातून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे